बघू इथं आहे ना चहा नाश्ता करू आणि थोडं पुढं जाऊ मग. एक जानेवारी दोन हजार सव्वीस आहे, पण काय मी शेड्यूलनुसार थोडा पुढं आहे. हा व्हिडिओ जवळपास पडन पंधरा सोळा जानेवारीला वाटतं. ज्याला कुणा माहित नसेल ना, सगळ्यात आधीचे ब्लॉग बघा. आम्ही स्टार्ट केलं वहिलं माझी सगळी युट्यूबची जर्नी ना, आम्ही इथं वैभव आम्ही तिघच होतो.
<laughs> हा, तिघच.
आता आता वाकीतर्फे वाडा गावाच्या एकदम पुढे जायचे, एकदम वांद्रा एंड पर्यंत जाऊ आणि तसं फिरवून राऊंड मारून येऊ. रोडला आलो डायरेक्ट आहे ना, परत पाट मोकळी केली त्यांनी. एवढं खड्डा आहे ना, लिटरली फक्त तीस आणि चाळीसच्या स्पीडने आलोय फक्त इथंपर्यंत. याला शांतता आहे आणि एक दोन एक दोन गाड्या आहेत फक्त.
तेच हम्म, महत्वाचं तेच, शांती लई आहे.
हा हा ना राव, अशा ठिकाणी घर पाहिजे.
हो, ग्रुपसाठी पण आहे. ग्रुप असे हॉल पण आहे, तुमचे लोक जास्त.
ओके, ह्याचे किती चार्जेस आहे? नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे ना बराबर आहे ना एक जानेवारी. आता एक जानेवारी दोन हजार सव्वीस आहे, पण काय मी शेड्यूलनुसार थोडा पुढं आहे. हा व्हिडिओ जवळपास पडन पंधरा सोळा जानेवारीला वाटतं. तर आत्ता आपण चाललो फिरायला बाई. <laughs> वाजले आत्ता दहा वाजून बेचाळीस मिनिटं आल्यात. संतोष शेट आता हॉटेलवर आहे. संतोष शेटला नाही फिरता येणार, एक जण हॉटेल लागतोय. उद्यापासून आपलं परत डेली रुटीनचं काम चालू करण्याची. वैभवला घेऊन चाललोय. वैभव येतो आपल्यासोबत. या वैभव शेठ,
काय म्हणताय?
Happy new year.
Happy new year, same to you.
<laughs> कधी आला तू ट्रिपवरून?
ट्रिपवरनं.
मी म्हणलं काल तुला बघितला, म्हणलं एक डिसेंबरला आला काय का <laughs> हा का?
हा हा, नाही नाही, एकतीस डिसेंबर नाही, त्याच्या आधी झालतो. हम्म.
ज्याला कुणा माहित नसेल ना, सगळ्यात आधीचे ब्लॉग बघा. आम्ही स्टार्ट केलं वहिलं माझी सगळी युट्यूबची जर्नी ना, आम्ही इथं वैभव आम्ही तिघच होतो सगळं स्टार्टिंगच्या जवळपास तीस चाळीस.
<laughs> हा, तिघच. स्टार्टिंग किल्ले किल्ले वगैरे एक्सप्लोर करण्यापासूनची गोष्ट आहे ना ती सुरुवात, स्टार्टिंग.
हा ते तर टाकले पण नाही रे, ते कुठं टाकलं जाव?
टाकले ना. हा, पहिला पहिला नाही टाकला जीवधनचा.
नाही नाही नाही, तो जीवधन बिवधन नाही टाकले, ते बनवलंय मी, हाय तसंच पडलंय अजून.
जीवधनचा नाही टाकला. अरे दे टाकून रॉ फुटेज पण, लोक ते पण एन्जॉय करतील.
नाही
हा, म्हणजे कुठून कशी सुरुवात झाली ते.
<laughs> नाही नाही ते तर करणारच आहे, पण ते माझ्या क्लिप अजून पडलेच बारीक बारीक.
हा
त्याचा इंट्रो नाही, काय नाही काय नाही, असंच इंट्रो आपण ते अजून आहे जसं बॅग पडलंय.
हा हा
भाई आज एक जानेवारी आहे, म्हणलं आज कुठंतरी बाहेर फिरायला जाऊ, बसत एक राईड एन्जॉय करू बघतो म्हणलं.
येस.
आपला एक शूटर नाही बघता आता, आम्ही येत नाही आता, ज्या राजस्थानला जायला लागेल.
अमित नाही तेवढा. अमितचं पण चॅनल चालू झालंय वाटतं.
चालू आलं युट्यूब.
चालू आहे. हा,
अरे वा,
पण ते असं म्हणजे वेगळा कंटेंट.
तुम्हाला चहा पाजतो चांगला.
चला चला. हे झाले.
शेष करा. आत्ता आहे ना आम्ही तो चहा घेतला आणि तुम्ही पुढं चाललो आत्ता. आता वाकीतर्फे वाडा गावाच्या एकदम पुढं जायचे, एकदम वांद्रा एंड पर्यंत जाऊ आणि तसं फिरवून राऊंड मारून येऊ. आपलं पूर्ण आहे ना वैभवला, वैभव वैभव इकडं आलाच नाही कधी. पावसाळ्यात इतकं भारी ना वैभव इकडं.
पावसाळ्यात नाही मी आलोय, पण अं, पावसाळ्यात हा अश- याच टायमिंगला असंच आलं.
उन्हाळ्यात चालतो आपण आलतो याच टायमिंगला आलतो असं. हा तेव्हा बैलगाडाची ना बंदी उठली होती ना तेव्हा आलतो. तेव्हा ते पाळ पाळू गावात आहे ना गाडं होतं, आठवतं तुला?
हा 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 बरोबर.
तो टॅटू का ते टॅटू काढत होता.
एका ठिकाणी एक अं, एक एक रेस पण बघितली होती तशी.
ते टॅटू नव्हता काढत का एक जण बाजारातला तो,
हा. <laughs>
त्यांनी हाडबीड मोडतील राव ते. डोंगर नाही सगळीकडं वॉटरफॉल असतात सगळीकडं टोटल. पावसाळ्यात बघण्यासारखं आहे रे. तर माझ्याकडे नेमकं आहे ना ड्रोनचे शॉर्ट्स आहे ना ते आता व्हिडिओमध्ये मग डिलीट करतो रे मी, म्हणजे ते टाकलं असतं मी. या साईड तुम्हाला बघायचं असतं ना माझ्याकडे बरेच ब्लॉग आहे बरं का, इकडे पण फिरले आलेलो मी पावसाळ्यात, त्यात तुम्हाला ड्रोन शॉट पण दिसतील. हो इथून पुढे गेलं ना आंबू आहे, आंबू वांद्रे इकडून आहे आणि इथून आहे ना थोडं पुढे गेले ना आंबोली गाव आहे, तिथून पण वांद्र्याला रोड आहे. हा रोड लय भंगार आहे बाई. इथून मागं रोडला आलो डायरेक्ट आहे ना पर पाट मोकळी केली त्यांनी, एवढं खड्डा आहे ना लिटरली फक्त तीस आणि चाळीसच्या स्पीडने आलोय फक्त इथपर्यंत. एवढं वाईट दमलो बरं, पायी मोकळा करायला बरं बाहेर आलो, थोडं थांबलो जरा, अवघड लांब सगळं माहिती का. इथं ड्रोन फ्लाय करायची पण इच्छा नाही आली माहिती का मागं राव, काय फालतूगिरी रोड
खूपच ख- भंगार रोड आहे सगळे, खड्डे खड्डेच सगळे.
लई लई भंगार रोड आहे. त्या साईडचा लय भारी आहे, पाईट बीट साईडचा एकदम सुपर रोड आहे तिकडं.
जाताना तिकडनं जायचं.
येस तिकडून जाऊ, इकडून तर नाही फिरकायचं. रोड सगळे चांगले, इथून मागं वाईट अवस्था होती राव. आता काय प्रॉब्लेम नाही, आता काय मॅक्सिमम एक पंधरा वीस मिनिटात आपण तिथपर्यंत पोहोचन वांद्रा एंडपर्यंत.
हा
काहीतरी खाऊ बाई थोडा वडापाव बिडापाव नाही का, तुला एक असं ठिकाण नेतो ना वैभव, ते जेवण लय मस्त आहे.
हा.
कालच जेवण आलो मी.
अच्छा.
हम्म ते जेवायचंय म्हणून फक्त नॉर्मल खाऊ, मग ते ते जाऊन पेटपूजा करू नंतर.
चालेल
मग
चालेल चालेल.
गावात पुढं आलो आम्ही आता. वांद्र्याचं आहे ना एक दोन तीन किलोमीटर जवळ आहे फक्त इथून. काय तिथं राव ते तेल बघून खाऊशी खायची इच्छा उडले राव माहिती का, नको म्हणलं दे.
युगानुयुग चालू आहे त्यांचं ते.
हा ना, त्यानंतर डायरेक्ट डिझेल बनवतील त्याचं. ते नाही का रे दिदी, India not not a beginner country नाही का ते.
हा, India is not for beginners.
हा काही होऊ शकतंय.
आता आम्ही इथं ड्रोन फ्लाय केला थोडं फक्त आहे ना, मला वाटतंय तेव्हा अंतरचे थोडं एक दोन एक किलोमीटर पुढं मागं असेल फक्त आम्ही आत्ता. असलं सही पण इकडं बाई, खरंच भारी वाटतं इकडं पण, याला शांतता आहे. आणि एक दोन एक दोन गाड्या आहेत फक्त.
तेच हम्म महत्वाचं तेच, शांती लई आहे.
हा हा ना राव, अशा ठिकाणी घर पाहिजे फक्त. आठवड्यातून दोन तीन दिवस आला निवांत राहिला आणि गेला निघून मग. चला थोडं पुढं लवकर जाऊ आता.
तुमचं रिसॉर्ट कधी बनते दादा?
<laughs> चालू आहे प्रोसेस. चला वैभव शेट.
विटा विटा पोचल्यात का?
हम्म विटा पोचवला आता शिक. एसी बंद करून टाकला. गाडीचे चार आहे ना खिडक्या ओपन केल्यात.
फ्रेश आहे,
बाई, एवढी अजून गार वाजते ना.
गार आहे एकदम.
अरे टेम्परेचर किती दाखवतंय? चोवीस दाखवते आणि एक वाजलाय.
काय असेल विचार करा.
रात्री डायरेक्ट मला वाटतं दहा असन, दहा नऊ
हा, एसी एसी टाईप.
हा एवढा असणारच. पण मस्त वाटतंय राव पावसाळ्यात असलं सही वाटतंय ना राव.
हा हा
मी ना माझ्या ते आय वरती ना I button तुम्हाला आहे ना लिंक पाठवतो नाही का, ते तुम्ही ओपन करा, तो व्हिडिओ बघा तुम्ही. इथला आहे ना वांदरसा डॅमचा पण आहे तिथं, तो ब्लॉग मी टाकलेला आहे इथला. सही भारी आहे राव लोकेशन आहे तो ते ते नाही का ते धबधब्याचं तुला म्हणलं तुम्ही, ओ हे ते आता पाणी नाही, पाणी स्टोअर असेल त्यात तरी पण.
हा हा. अच्छा, ओके.
तर आपण जाऊ ना वरती.
कुठं तिकडे?
हा हे रिसॉर्ट ना सोनकी रिसॉर्ट, इथं जेवण बिवण भेट ना.
अच्छा, ओके.
इथं बघू नाश्ता बिष्टा काय करता येईन का, नाही तर कॉफी घेऊ रे.
हा, सोनकी लेक.
शनिवार रविवार लयच वर चालतंय, पावसाळ्यात ते एवढं बेकार चालतंय ना, अरे लय वाईट गर्दी.
हा हा.
उलट यांचं आहे ना टुरिझममुळं पैसे कमवाय संधी भेटली लोकांना.
चहा नाश्त्याची, जेवणाची व राहण्याची उत्तम सोय.
हम्म हे बघ आता पाणी असं आहे, आता पाणी कमी.
इकडे रेस्टॉरंट. हा,
बघू इथं आहे ना चहा नाश्ता करू आणि थोडं पुढं जाऊ मग. मस्त आहे पण निवांत रावली. मला वाटलं पावसाळ्यात तर चांगलं वाटतं, आता पण भारी वाटतं रे. इथं असे हाट्स बनवल्यात, रूम्स राहायला इथं असे प्रायव्हेट. चले बाय भाऊ. आणि ना भजी सांगितली त्यांना, चहा घेऊ आणि नंतर एक मस्त पावसाळ्यातलं सही वाटतं आणि तसे माहिती आहे का वैभव, पावसाळ्यात यायला पाहिजे इथं.
कडक. हां हां,
पुढल्या वेळेस येऊ आपण.
येऊ ना, येऊ येऊ.
तुम्ही तो ओल्ड स्कूल आणला डायरेक्ट <laughs> कप. हे मस्त केलंय हे, बारीक बारीक असे भारी भारी केलं असं.
रूमचे काय ऑप्शन्स आहेत काय?
हे दिसाय पण लय भारी वाटतं ना तसं व्हिडिओ मध्ये.
हां,
हो, ग्रुपसाठी पण आहे, ग्रुप असे हॉल पण आहे तुमचे लोक जास्त आहे.
ओके, आणि ह्याचे किती चार्जेस आहे?
असं बॅटीला पंचवीस रुपये पर पर्सन, शनिवार रविवार तीन हजार पर पर्सन.
पंचवीसशे. ओके ओके, चांगले बनवले तर.
आयफोनमध्ये भारी शूट होते.
हे आत्ता वाढलंय, पाणी नाही आता. आता रोज लय भारी वाटतं इथं. चला वैभव शेठ, रूम बघितल्या यांच्या रूम्स पण अवेलेबल आहे, जेवण आहे, नाश्ता आहे, सगळं आहे.
चलो, पर पर पर्सन पॅकेज आहे ॲक्च्युली यांचं.
स्टेला चांगले पण पर पर्सन मग परवडत आहे ना.
हम्म.
दोन टाईम जेवण जरी म्हणलं तर तीन तीनशे रुपयाची थाळी, सहाशे रुपये. तसं बघितलं तर मग ते हजार बाराशेलाच पडतं आहे रूम्स पर पर्सन, असा विचार केला तर, कारण जेवण इन्क्लूड आहे ना.
हो, जेवण, नाश्ता.
बेस्ट आहे.